हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे सोमवारचा. तर हा व्हिडिओ ताईंनो पेंडिंग राहिला होता, जे बनवले तेच मी अपलोड केले सुरुवातीचे ना. हा जो सोमवारी गेल्या सोमवारी काढला होता तो व्हिडिओ तसाच राहिला. असो, तर बघू शकता सोमवारचा वार होता, तेवीस तारीख होती. तर इथं आज भाजीला ते म्हणले टॅमॅटो चटणी बनव. तर टॅमॅटो चटणी सर्वांना आवडते मला सोडून. तर मी झुणका बनवला, म्हणले झुणका बनवते. तर मग टॅमॅटो चटणी केली. टॅमॅटो चटणीला भरपूर असे कांदे टॅमॅटो लागतात. तर कांदे कांदे टॅमॅटो सर्व कापून घेतलं. आणि इथं मी जे सांडगे होते आतूनही दिले होते, गावून आले आणले आणले होते ते, तर थोडेसे ना फ्राय करायला घेतले. म्हणजे असेच खायला थोडंसं खा बरं वाटतं. तर मग थोडेसे फ्राय केले आणि जास्त कडक नाही केले, मग खायला पण होत नाही जास्त कडक केल्यावर. तर छान असे परतून घेतले, तेल गरम झाल्यावर मस्त असे काढले. एवढेच तळले होते, तेवढे पण संपले नाही, कारण की सहसा कोण खातच नाही. मग मीच खाल्ले पाच सहा असे आणि आर्यला एक दोन असे दिले. आणि इथे बघा त्याच तेलामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला कांदा टाकलाय. चार ते पाच मोठे कांदे कापून टाकले, त्यातलाच थोडासा कांदा मी बे झुणक्यासाठी बाजूला ठेवला होता. तर कांदा भरपूर असा आहे, मग त्याच्यामध्ये मीठ घातलंय, कारण की कांदा भरपूर असेल तेव्हा मग उशीर लागतो तो लाल होण्यासाठी. तर मीठ घातलंय आणि छान असं लाल होतं. दुसरीकडे लगेच मी झुणका करून घेते. तर झुणका बेसन पिठामध्ये हळद मीठ टाकलंय, हळद आणि मीठ घातलंय, पाणी घालून मिक्स करून घेतलंय. आणि इथं लगेच तेलामध्ये राई घातली, इथं भात होतोय आणि कढीपत्ता आणि कांदा मिरची टाकून मस्त अशी ना झुणका झाला होता. आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली होती, मस्त असा झुणका झाला होता. कोथिंबीर नसेल तर आपण त्याऐवजी कस्तुरी मेथीसुद्धा थोडीशी टाकू शकतो, काही फरक वाटत नाही कस्तुरी मेथीने, पण छान असा फ्लेवर येतो. आणि ते छान असा कांदा लाल होतोय. भरपूर असे कांदे कापून टाकले होते, त्याच्यामुळं ना कांदा कापायला थोडासा म्हणजे भाजायला थोडा उशीरच लागतोय. तर इथे बघू शकताय, इथे मनी प्लांट ठेवलेला आहे आणि इथं कांदा लाल झालाय. कांदा मिरच्यात थोडासा मी मला असं वाटतं कोथिंबीर घातले आणि आता झुणकाचं हे पेस्ट करून घेतलेले आहे, जे पाणी वगैरे घालून ते घालते. मस्त असं गरम गरम झुणका खूप छान लागतो. तर मी लास्टलाच करत असते थोडं जेवणाच्या अगोदर. तर झुणका थोडा वेळच लागतो, आपण बारीक गॅसवर करतो. तर तोपर्यंत माझ्या चपात्या वगैरे पण झाल्या होत्या आणि थंड झालं एवढं काय खास लागत नाही, पण गरम गरमच झुणका खूप छान लागतो. आणि इथे बघू शकताय, तर मी जा बारीक गॅसवर आहे ना झाकण ठेवून करून घेणार आहे. मस्त असा मध्ये मध्ये हलवायचा आणि कोथिंबीर घातली वरतून थोडीशी. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल ना ती पण घालू शकता, खूप छान होती. कांद्याची पात घालून आहे ना झुणका खूप छान होतो. पण ज्यावेळेस मी झुणका करते त्यावेळेस मला कधीच कांद्याची पात म्हणजे नसते घरामध्ये, आणि तेव्हाच लक्षात येतं. असो, ते बघा इथे झुणका घातला तरी कांदा लाल होत नाही, असं तुम्हाला कमी दिसत आहे कांदा, पण तो पाच मोठे कांदे कापले होते, चार ते पाच.
भांडे बघा, भांडे निघायला टाईम लागत नाही. तर दुपारचे मी भांडे नव्हते घासले आज. कधी कधी कंटाळा येतो सर्वच काम एकटीला करायचं म्हणलं. मग दुपारचे भांडे जे जेवणाचे होते ते घासले नव्हते, म्हणलं सगळे सगळे एकदमच घासन. तर इथं बघू शकता, इथे ना सांडगे तळले होते, ते एक एक घेऊन खात होते. टेस्ट लागत होते, तिखट होते. तुम्हाला सांगत आहे मस्त आहे म्हणून, आणि खूप भारी लागत होते. तिखट आहे म्हणून थोडंसं वाटत होतं, तर पाणी प्यावं लागत होतं, एवढे तिखट होते. तर तुम्हाला इथे चष्मा सांगत आहे मी, चष्मा लावला का चष्मा नाही लावला ना, कंटिन्यू लावायला सांगितलं आहे. चष्मा वगैरे नाही घातला तर मला डोळ्यांना खूप त्रास होतो, डोळ्याला कंटिन्यू खाजव येते आणि डोळे खूप दुखतात. त्याच्यामुळे ना चष्मा हा लावावाच लागतोय मला. किती टाळलं तरी चष्मा लावावाच लागतो. चष्मा लावल्यावर त्रास वगैरे काही होत नाही, ड्रॉप वगैरे टाकायची पण गरज लागत नाही. तर इथं मी थोडा कॅमेरा ना छोटासा स्टँड आहे, जो जुना स्टँड आहे माझ्या ताईनं चार वर्षापूर्वीचा, जेव्हा यूट्यूबवरती नवीन व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती चॅनल खोलून, त्यावेळेसचा हा स्टँड आहे. दहा ते पंधरा रुपयाला त्यावेळेस घेतलेला. आता कितीला माहीत नाही, वीस किंवा तीस रुपयाला आता असू शकतो. पण तेव्हाचा हा स्टँड आहे दहा पंधरा रुपयावाला. खूप म्हणजे खूप साथ दिली त्या स्टँडने. आतासुद्धा तो स्टँड वापरते कधी कधी गरज लागल्यावर रेसिपी वगैरे करता वेळेस. मोठा स्टँड वगैरे नाही वापरत, तर मी रेसिपी वगैरे करता वेळेस आहे ना तो स्टँड वापरते. तर मस्त निघाला तो स्टँड. आणि इथे बघू शकता, इथे मी थोडंसं ना या साईडलाच ठेवलं होतं स्टँड किचनच्या इथं. तर इथं एकीकडं भाजीचं काम चालू आहे, एकीकडं आणि ताईंनो व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन आला असेल, मला पहिल्यांदा जर बघत असाल तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि इथे मी आता चपात्या करायला घेत आहे. तर चपात्या वगैरे करायला घेत आहे. तर एकीकडं झुणक्याकडे लक्ष दे देत आहे, एकीकडे टमॅटो चटणी. आणि टमॅटो चटणीमध्ये ना ताईंनो टमॅटो चटणी झाल्यावरती जेव्हा आपण खायला घेतो ना तेव्हा त्याच्यामध्ये लिज्जत पापड तळून त्याचा भुगा करून टाकायचा. खाता वेळेस खूप छान लागतो. म्हणजे मी पण एकदा दोनदा ट्राय केला होता, पण तो व्हिडिओ नाही तेव्हा मी काढला, विसरले होते, पण खूप छान लागतो. मी पण म्हणजे बघितलेलं, आमच्या इकडं एक होते ना कोणतरी, मला पण सांगितलेलं की टमॅटो चटणीमध्ये असं असं पापड तळून टाकलेला खूप छान लागतं. तर मी सुद्धा ट्राय केले. म्हणजे ज्यावेळेस आपण चटणी बनवतो त्यावेळेस नाही, जेवायला ज्यावेळेस बसतो ना आपण ताटात वाढून घेऊ टमॅटो चटणी, त्यावेळेस जे तळलेले पापड असतात लिज्जत पापड, दुसरे नाही लिज्जत पापडच. आणि लिज्जत पापडची चव थोडीशी वेगळीच असते ना, थोडी तिखट वगैरे, त्याच्यामुळे लिज्जत पापडच टाकायचे असतात. तर लिज्जत पापड तळून घ्यायचे, त्याचा भुगा करायचा पूर्णपणे, जर एकदम एकदम पण नाही, म्हणजे पावडर आणि थोडेसे जाड जाड असे ठेवायचे आणि मग ते टमॅटो चटणीमध्ये टाकायचे आणि मिक्स करायचे आणि मग भाजी घ्यायची ताटात वाढून. खूप छान लागते भाजी, तशी टेस्ट अजून खूप छान येते टमॅटो चटणीने. आणि नक्की तुम्ही ट्राय करा एकदा. मी पण तुम्हाला परत एकदा कधी करेन ना तसं करून दाखवेन तुम्हाला. ती काही वेगळी रेसिपी नाही आहे, फक्त त पापड आपल्याला भुगा करून टाकायचे आहेत. असो कोणाला तसं आवडतं, कोणाला असं आवडतं, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, त्याप्रमाणे आपण करून खात असतो. रेसिपी भाज्या वगैरे त्याच असतात, फक्त बनवण्याची पद्धत वेगळी किंवा करणे म्हणजे खाण्याची पद्धत वेगळी असं असतं. खाण्याची पद्धत वेगळी म्हणजे आपण खाता वेळेस वेगवेगळ्या प्रकारे करून खात असतो, बनव बनवून खात असतो किंवा करून खात असतो असंच. तर जसं झुणक्यामध्ये आपण मी तुम्हाला सांगितलं गावच्या ठिकाणी जास्त करून आहे ना झुणक्यामध्ये कांद्याची पात टाकतात, कांद्याची पात कच्ची पा पात टाकतात ती, आणि मग तसा झुणका पण खूप छान लागतो. आणि मग कच्ची पात म्हणजे कोणी कोणी अगोदर टाकतं झुणका टाकल्यावर, कोणी कोणी झुणका बनवून झाल्यावर टाकतं. तर झुणका बनवून झाल्यावर ती छान लागते वरतून जेव्हा आपण टाकतो चार तीन ते चार मिनटं अगोदर, तसंही खूप छान लागतं. आणि हॉटेलमध्ये जेव्हा आपण जातो ना तेव्हासुद्धा तिकडे गावाच्या ठिकाणी कांद्याची पात टाकूनच ते लोकं देतात, मस्त लागतो तसं. किंवा त्यांना सांगावं लागतं की वरतून कांद्याची पात टाका. मला पण माहीत नाही, मला ह्यांनी सांगितलं होतं, त्यामुळे मग मला माहीत आहे. आणि सुका झुणका ज्यावेळेस करतो ना, मी एक रेसिपी पण टाकलेली आहे बघा, सुका झुणका, लाल झुणका आहे सुका. तर त्याच्यामध्ये मी कांद्याची पात टाकलेली आहे बघा. झाल्यावरती झुणका झाल्यावर दोन तीन मिनटं अगोदर तर खूप छान असं कांद्याची पात लागती, सॉरी कांद्याची पाती पातींना चव खूप छान अशी लागते. तुम्ही नक्की बघा, करून बघा, खाऊन पण बघा. मी रेसिपी टाकलेली आहे, तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी ते रेसिपी तुम्हाला अपलोड करेन परत एकदा डाउनलोड करून. मग तुम्ही बघताल की मी कशा प्रकारे कांद्याची पात सॉरी झुणका केला होता. आणि ते एकीकडे बघा झुणक्याचं लक्ष चालू आहे झुणक्याकडं, कारण की मध्ये मध्ये हलवावं लागतो झुणका, नाही तर मग कच्चा वगैरे लाग राहतो किंवा जळून जातो.
आणि टमॅटो चटणी पण एकीकडे चालू आहे. तर टमॅटो चटणीमध्ये मी नंतर थोडंसं पाणी शिंपडलं. अगोदर नाही शिंपडत, नंतर शिंपडते. थोडंसं पाणी अगदी थोडंसं टाकायचं, मग छान अशी गाळ होती टमॅटो ना. आणि थोडीशी साखर टाकायची टमॅटो चटणीमध्ये, म्हणजे जो त्याचा टमॅटोचा जो आंबटपणा, दादा लाईट बंद कर. टमॅटोचा जो लाईट सॉरी सॉरी ताईंनो, टमॅटोचा जो आंबट असतो, जो आंबट टेस्ट असते ती म्हणजे जास्त आंबट लागत नाही आपल्याला. तर थोडीशी थोडी म्हणजे चार पाच असे साखरेचे दाणे आपल्याला घालायचे. तर मी ते घातले, पण ते तुम्हाला दाखवायचे विसरले, कारण मी रेसिपी वगैरे इथं दाखवली नाही एकदम डिटेलमध्ये. तर मी फक्त आणि ते चष्मा <laughs> लावला आहे बघा, कारण की ना मला भीती वाटते आता च चष्मा नाही लावला ना तर माझ्या डोळ्यांना खूप त्रास होतो. आणि डोळ्यांना त्रास होतो, डोळ्याची इथं ना म्हणजे चष्मा नाही लावला तर खाजून खाजून डोळ्याची इथं ना असं हे झाले, डोळ्याच्या वरती तुम्ही बघता थोडंसं असं सुजल्यागत झाले. एवढी मला खाजव येते चष्मा नाही घातल्यावरती डोळ्यांना. तर मला एवढं पहिलं काही समजत नव्हतं, चष्मा आणल्यावर पण मी घालत नव्हते. आणि तुम्ही इथं बोलता ताई काय चाललंय, तर मला ना गाणे बोलायची खूप प्रचंड आवड आहे ताईंनो. स्वयंपाक करता वेळेस, काम करता वेळेस प्रचंड म्हणजे प्रचंड आवड आहे. अशी कोणाकोणाला कोणत्या कोणत्या ताईंना आवड आहे गाणे बोलायची किंवा ऐकायची, मला नक्की सांगा. आणि आवडतात तर मला पूर्णपणे जुने गाणे, एकदम जुने गाणे, म्हणजे असे नाही की आपल्या आपल्या जा म्हणजे आपल्या जमान्यातले किंवा आत्ताचे नाही, मला एकदम जुने गाणे आवडतात. जे म्हणजे आपले मम्मी पप्पांच्या याच्यामधले होते गाणे, तेव्हाचे गाणे आवडतात जास्त. नवीन पण नाही आवडत, नवीन तर गाणे आवडतच नाही, जुनेच आवडतात. तर मी बोलत असते, पण घरामध्ये कोणाला आवडत नाही मी गाणे बोललेलं. तर त्या लोकांना त्रास होते, म्हणतात तू सारखी गाणे बोलत असते. तर मी जेव्हा गाणं बोलत असते सर्वजण मला टोकतात, नको बोलू नको बोलू. मग मी हळूहळू बोलते आणि कोण घरात नसल्यामुळे बोलते. पण ते काय करणार ना, आपल्याला थोडंसं करमणूक होती. गाणं वगैरे बोलतात, स्वयंपाक केल्यावर करमणूक होती किंवा काही आपल्याला टेन्शन काही असू दे, तर ते आपलं दूर होतं थोडंसं गाणं बोलल्याने. मला असं वाटतं ना फ्रेश राहतो आपण. एका स्वतःमध्ये जेव्हा एकटा असतो घरात, जेव्हा स्वतःमध्येच आपण थोडंसं बिझी होऊन जातो, गाणं वगैरे बोललं तर थोडंसं माइंड फ्रेश होतं मला असं वाटतं. मग मी गाणं बोलत असते आणि ती सवयच आहे. आता सवयीला आपण काहीच करू शकत नाही. कितीही कोणी काही बोललं ना, हे लोकं मला किती काही बोलले ना, नको बोलू नको बोलू, तरी पण काही फरक पडत नाही. म्हणजे जी सवय लागलेली आहे तोंडामध्ये, म्हणजे जी आपल्या श बोलतो ना आपल्याला स्वतःला जी सवय लागलेली आहे ती सवय आपण इतक्या सहजासहजी आपण मोडू शकत नाही. तरी पण मी फुल म्हणजे पूर्ण प्रयत्न माझे असतात की कोणी घरात असल्यावर गाणं न बोलावं, पण नाही, काही नाही होत, ते येतच गाणं. तर मी एकदम हळू आवाजात बोलते. हळू म्हणजे अगोदर पण केवढं मोठ्याने बोलत नाही, पण आपल्या तोंडात तोंडात आपण बोल बोलते, पण ते सुद्धा त्या लोकांना ऐकायला येतं. मग मी आता एकदम ते लोकं जरी असले आणि गाणं जरी तोंडामध्ये आलं तर मी मनातल्या मनात म्हणजे एकदम फक्त हो तोंड हलवते, आवाज वगैरे बाहेर जाऊ देत नाही. कारण मला असं वाटतं आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नको. खरंच त्या लोकांना त्रास होत असेल किंवा त्या लोकांना नसेल आवडत आपण गाणं बोलायला, कारण माझे सतत गाणे चालू असतात ताईंनो, सतत गाणे चालू असतात. मग.